नमस्कार, मी संध्या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. तर आता दोन हजार पंचवीस हे वर्ष संपत आलेलं आहे आणि नवीन वर्षाची म्हणजे दोन हजार सव्वीसची सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. प्रत्येकजण नवीन वर्षामध्ये काहीतरी चांगला संकल्प करत असतो. नवीन वर्षामध्ये मी अशा प्रकारे काहीतरी चांगलं काम करेल, माझं असं असं ध्येय मी गाठणार आहे. तर अशा प्रकारचे अनेक चांगले संकल्प आपण करत असतो. बऱ्याच जणांना आपली जी काही स्वप्न आहेत तर ती येणाऱ्या नवीन वर्षामध्ये पूर्ण करायची असतात. त्यामुळे प्रत्येकजण मेहनत देखील घेत असतो. प्रत्येक व्यक्तीची काही ना काहीतरी स्वप्न असतात. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये चांगलं उज्ज्वल यश मिळवायचं असतं, काहींना चांगली नोकरी हवी असते, त्याचबरोबर काहींना घराचं स्वप्न पूर्ण करायचं असतं, काहींना गाडीचं स्वप्न पूर्ण करायचं असतं किंवा अशा प्रकारे अनेक चांगले संकल्प मनाशी घेऊन आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करत असतो. त्यामुळे बघा, अशा सकारात्मक गोष्टी घडून येण्यासाठी आपल्या घरातलं वातावरण देखील सकारात्मक आपल्याला ठेवलं पाहिजे आणि हे वातावरण सकारात्मक बनवण्यासाठी बऱ्याच प्रमाणामध्ये काही झाडं आपल्याला मदत करतात. त्यामुळे बघा, बऱ्याच घरांमध्ये तुम्ही पाहत असाल काही अशी सकारात्मक ऊर्जा देणारी झाडं, रोपं ही आवर्जून लावली जातात. तर मी तुम्हाला आजच्या भागामध्ये तेच सांगणार आहे. आता नवीन वर्ष सुरू होणार आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये या चार पाच झाडांपैकी एक तरी झाड लावण्याचा प्रयत्न करा. बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये या रोपांना खूप महत्त्व आहे. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही ही सगळी रोपं तुमच्या अंगणामध्ये, घराच्या किंवा घरामध्ये बाल्कनीमध्ये लावण्याचा प्रयत्न करा किंवा जेवढी जमतील तेवढी तरी तुम्ही लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, आपल्या घरामधलं सकारात्मक वातावरण वाढणे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ना, तिथे कुठल्याच प्रकारचं शुभकार्य घडून येत नाही, कारण त्या नकारात्मक शक्ती चांगल्या गोष्टींना घरामध्ये येऊच देत नाही, त्या तिथे तग धरून बसलेल्या असतात. त्यामुळे अशा नकारात्मक गोष्टी आपल्या घरातून निघून जाव्यात आणि फक्त सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवाहित असाव्यात यासाठी काही झाडांची देखील खूप मदत होते. काही झाडे आपल्या कुटुंबाची प्रगती घडवून आणतात. त्यामुळे काही रोपांना आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. आता मी ती झाडं सांगणार आहे, कोणती झाडं ही आपण आपल्या घरामध्ये लावली पाहिजे. नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही अशा प्रकारे वृक्षारोपणाने किंवा एक तरी रोप लावून करा, कारण तो अतिशय चांगला संकल्प आहे आणि या रोपांमुळे आपल्या घरामध्ये कित्येक प्रकारची सकारात्मक ऊर्जा तयार होत असते. त्यामुळे बघा, कुठेतरी तुम्ही तुमचा वेळ वाया घालवण्यापेक्षा किंवा काहीतरी वेगळ्या गोष्टी करण्यापेक्षा नक्कीच तुम्ही या चार पाच झाडांपैकी एक रोप आणा आणि ते तुम्ही तुमच्या घरामध्ये लावण्याचा प्रयत्न करा. त्याच्या आधी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. बघा, काही वस्तू नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढवत असतात. जर या वर्षामध्ये तुम्हाला काही अडचणी आलेल्या असतील धनप्राप्तीमध्ये किंवा कुटुंबाच्या संपूर्ण प्रगतीमध्ये किंवा सततचे आजारपणं वाढलेली असतील तर या नवीन वर्षामध्ये काही चुका करू नका. ज्या आपण आत्तापर्यंत करत आलेलो आहोत त्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामध्ये बघा, बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असतील तर ते तुम्ही दुरुस्त करून आणा किंवा ते तुम्ही भंगारमध्ये द्या. खूप जास्त प्रमाणामध्ये अडगळ किंवा काहीतरी भंगारच्या वस्तू घरामध्ये असतील तर त्या तुम्ही वेळीच घराबाहेर काढायच्या आहेत. बंद पडलेली घड्याळं असतील किंवा अशा काही वस्तू आहेत ज्या आपण वापरत नाही आणि त्या उगाच पडून आहेत आपल्या घरामध्ये, त्या तुम्ही एकतर फेकून द्या किंवा दुरुस्त तरी करून घ्या. पण तशाच जर वस्तू तुम्ही ठेवलेल्या असतील तर बघा, येणारं वर्ष देखील हे तुम्हाला तसंच जाऊ शकतं. त्यामुळे या गोष्टी नक्की लक्षात घ्या. देवघरामध्ये बघा, काही भग्न झालेल्या मूर्ती आहेत का, तडा गेलेले फोटो वगैरे आहेत का, तर ते वेळीच तुम्ही विसर्जित करा वाहत्या पाण्यामध्ये. दही भात हे मूर्तीबरोबर आपल्याला सोडायचं आहे, फोटोबरोबर सोडायचं आहे आणि अशा प्रकारे त्या भग्न झालेल्या मूर्ती वगैरे त्या तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. त्या मूर्ती जर तशाच ठेवल्या, फोटो तसेच ठेवले तर आपल्या घराला याचा दोष लागू शकतो. त्यामुळे या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. लोखंडी गंजलेलं सामान जर तुमच्या घरामध्ये तसंच पडून असेल तर ते बघा भंगारमध्ये देऊन टाका. या वस्तू आपल्या घरामध्ये खूप जास्त नकारात्मक ऊर्जा वाढवतात. तर बघा, या गोष्टी आपल्याला त्यांचं पालन करायचं आहे. घरामध्ये तुम्ही काटेरी झुडपं लावलेली असतील तर ती देखील आपल्याला वेळीच पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. घरामध्ये काटेरी झुडपं लावल्याने घरातलं वातावरण हे दूषित होऊ शकतं, घरामध्ये वादविवाद हे होऊ शकतात. तर या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की याचा विचार करा आणि या जर गोष्टी तुमच्या घरामध्ये असतील तर त्या वेळीच तुम्ही घराबाहेर काढायच्या आहेत. किंवा तुटलेली फुटलेली भांडी असतात, कप असतात तडा गेलेले, ते देखील वापरणं चुकीचं आहे. फुटलेले आरसे असतात, तर अशा पण गोष्टी आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाहीत. आता बघूया आपल्याला कोणती रोपं आपल्या घरामध्ये अवश्य या नवीन वर्षामध्ये लावायची आहेत. तर पहिलं जे रोप आहे ते म्हणजे गोकर्णीचं रोप. गोकर्ण हे शिवशंभो शंकरांना अतिशय प्रिय असं फूल आहे.
त्याचबरोबर गोकर्ण हे विष्णूंना देखील अर्पण केलं जातं. गोकर्णालाच अपराजिता असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा, हे गोकर्ण आपल्या घरामध्ये लावणं किंवा अंगणामध्ये लावणं हे सकारात्मकता वाढवतं. त्यामुळे गोकर्णाचं रोप तुम्ही आणून ते तुमच्या बागेमध्ये, अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये, कुंडीमध्ये लावू शकता. अत्यंत सकारात्मकता देणारं हे गोकर्णाचं रोप आहे. याला फुलं येणं हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही फुलं किंवा हे गोकर्णाचं रोप लावू शकता. आणि बघा, गोकर्णाचं रोप लावल्यामुळे आपले शनिदोष देखील दूर होतात. त्यामुळे हे अत्यंत चांगलं रोप आहे. ते तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला किंवा नवीन वर्षामध्ये कधीही शुभ मुहूर्तावर लावू शकता. दुसरं जे रोप आहे ते म्हणजे शमीचं झाड. लक्षात घ्या, शमीच्या झाडाला आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, आपल्या पुराण कथांमध्ये विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की पांडवांनी अज्ञातवासाला जाताना त्यांची हत्यारं या शमीच्या झाडामध्येच लपवलेली आणि त्यांना त्यांच्या युद्धामध्ये विजय प्राप्त झालेला. त्याचबरोबर प्रभू रामाने रावणाशी युद्धाला जाताना या शमीच्या झाडाचे पूजन केलेले आणि त्यानंतर ते युद्धाला गेलेले आणि श्रीरामांचा देखील विजय झालेला. त्यामुळे शमीचं झाड हे विजयाचं प्रतीक समजलं जातं, सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक समजलं जातं, प्रगतीचं प्रतीक समजलं जातं. आणि शमीची पानं ही गणपतींना देखील अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे हे शमीचं रोप जे आहे तर ते तुम्ही नक्कीच लावू शकता. त्यानंतर बघा, तिसरं जे रोप आहे किंवा झाड आहे ते म्हणजे हळदीचं झाड. हळदीचं झाड जर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावलं तर तुमची आर्थिक प्रगती चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे हे हळदीचं झाड तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. हळदीच्या झाडामध्ये साक्षात विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे हे देखील हळदीचं रोप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. त्यानंतरचं जे रोप आहे तर ते म्हणजे जास्वंदीचं झाड. जास्वंदीच्या लाल फुलांचं झाड आपल्या घराच्या समोर असणं, घरामध्ये असणं, अंगणामध्ये असणं, बाल्कनीमध्ये असणं हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आणि जास्वंदीचे लाल फूल हे गणपतींना, श्री गणेशांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे बघा, साक्षात श्री गणेशाचा वास या झाडामध्ये असतो असं समजलं जातं. त्यामुळे जास्वंदीचं लाल फूल जे आहे तर ते झाड तुम्ही अवश्य, हे रोप तुम्ही तुमच्या घरामध्ये, अंगणामध्ये लावण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचं जे रोप आहे ते म्हणजे मनी प्लांट. बघा, बऱ्याच जणांच्या घरात मनी प्लांट असतो, तर ज्यांच्याकडे नाही आहे मनी प्लांट त्यांनी नक्की या नवीन वर्षामध्ये न नवीन असा मनी प्लांट तुम्ही लावू शकता. मनी प्लांट ज्याप्रमाणे बहरतो त्याप्रमाणे आपली आर्थिक परिस्थिती ही सुधारत जाते असं म्हटलं जातं. या मनी प्लांटला तुम्ही थोडंसं दूध आणि हळद हे दर शुक्रवारी जर त्याच्या बुंद्या शेजारी किंवा त्या मातीमध्ये तुम्ही थोडंसं ओतलं तर बघा याचे तुम्हाला खूप चांगले फायदे, सकारात्मक बदल पाहायला मिळतील. तर बघा, हे जे मी तुम्हाला रोपं सांगितलेले आहे यापैकी जेवढीही तुम्ही लावू शकता तेवढी लावा. कमीत कमी एक तरी लावण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नवीन वर्षामध्ये काहीतरी चांगलं वृक्षारोपणाचं काम तुमच्या हातून घडेल. आणि त्याचबरोबर बघा, ही रोपं आपल्याला प्रगतीच्या वाटा खुल्या करून देणारी असतात, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये खेचून आणतात. त्यामुळे हे येणारं नवीन वर्ष नक्कीच तुम्हाला भरभराटीचं, सुख समृद्धीचं जाईल.